आज या ठिकाणी वन परिक्षेत्र अधिकारी माथेरान नेरळ कार्यालयाचे तपासणी नाका शेळू या नूतन इमारतीचे उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय आमचे गुरुवर्य, खऱ्या अर्थाने ज्यांनी संपूर्ण नवी मुंबईला एक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशा पद्धतीने असावी त्याचं दूरदृष्टी ठेवून एक जे आतापर्यंत 4 दशके काम करत आले ते नामदार वनमंत्री सन्माननीय गणेशजी नाईक साहेब, तसेच विश्वास मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रदीपा मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत CCF, आणि माझा मित्र सहकारी DCF Rahul Patil आणि संपूर्ण वनक्षेत्र अधिकारी, वनपाल असतील, वनरक्षक असतील आणि संपूर्ण दलातील सगळे सहकारी आणि सर्व आपण कर्जतकर या ठिकाणी मोठ्या संख्येने आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित आहेत. खरं तर आज कर्जत नेरळ येथे ही सुंदर अशी इमारत या ठिकाणी, सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी उभी राहत असताना साहेब 2000 साली या कार्यालयाची स्थापना या ठिकाणी झाली नेरळ परिक्षेत्र म्हणून, परंतु ती जुन्या इमारतीमध्ये एका जुन्या ऑफिसमध्ये याची सुरुवात या ठिकाणी झालेली होती. परंतु आज खऱ्या अर्थाने सुंदर अशी इमारत या ठिकाणी होत असताना माथेरान वनक्षेत्र हा फार मोठा परिसर आहे. जवळजवळ 2886 हेक्टर क्षेत्र या परिसराचं वनक्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि संपूर्ण वनपाल असतील, वनरक्षक असतील आणि वनपरिक्षेत्र अधिकारी असतील, हे सारेजण या ठिकाणी या वनसंरक्षण या ठिकाणी करत असतात आणि त्यांच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने आज आम्हाला साहेब या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की जे कर्जतचं खऱ्या अर्थाने सौंदर्य म्हणून ओळखलं जातं, कर्जतचं आपण सारेजण मुंबईकर असेल, संपूर्ण महाराष्ट्र आज कर्जतकडे पाहताना जे कर्जत हा एक कुदरत का खजाना म्हणून कर्जतला ओळखलं जातं, ते नैसर्गिक सौंदर्य कर्जतला जे लाभलेलं आहे ते सारं या सगळ्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत वनरक्षक म्हणून आपण जी जबाबदारी आपण या ठिकाणी पाळलेली आहे आणि त्यामुळेच आज कर्जतचं नैसर्गिक सौंदर्य फुललेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान साहेब आम्हाला आहे.
की आपण आज पाहताय की कर्जतमध्ये कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी साहेब नाहीये, परंतु पर्यटनाला आम्ही या ठिकाणी चालना दिलेली आहे आणि पर्यटन कर्जतचं कसं वाढेल याला आम्ही प्राधान्य या ठिकाणी देत असताना या ठिकाणी पर्यावरण आणि पर्यटन याचा समतोल राखण्याचं काम हे नेहमी आम्ही या ठिकाणी सांगत असतो की जर आपण पर्यावरणाचा समतोल आपण राखला, पर्यावरणाला जर आपण या ठिकाणी चालना दिली तर पर्यटन अजून चांगल्या प्रकारे या ठिकाणी वाढेल आणि पर्यटन आणि पर्यावरण हे खऱ्या अर्थाने एकत्रपणे आम्ही कर्जतमध्ये जपण्याचं काम आम्ही साहेब या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहता की जगभरामध्ये माथेरानची ओळख जी आहे ते जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणून माथेरानची ओळख आहे, परंतु माथेरानची ओळख जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ जे आहे ते खऱ्या अर्थाने माथेरान हे पर्यटन पर्यावरणाचा ठेवा असणारं हे माथेरान आहे आणि यामुळे माथेरान हे संपूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण राहुल पाटील आपण ज्या पद्धतीचं काम संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत उभं केलेलं आहे, मी खरोखरच नाईक साहेब मी राहुल पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगली टीम ही संपूर्ण या रायगड जिल्ह्याला राहुल पाटलांच्या एक युवा नेतृत्व, एक युवा अधिकारी आहे, अतिशय एक सोज्वळ असं विजन ठेवून काम करणारं हे नेतृत्व आहे. आणि आपण या ठिकाणी विश्वास मॅडम तुम्ही जे सांगितलं की वनवनवा ही सर्वात मोठी समस्या आहे, डोंगराळ भाग आहे, त्यामुळे वनवनवा रोखण्याचं एक मोठं आव्हान या ठिकाणी या सगळ्या अधिकाऱ्यांसमोर, या वनपाल असतील, वनरक्षक असतील, यांच्या सगळ्यांसमोर मोठं आव्हान या ठिकाणी असतं. परंतु त्याचं नियोजन सुद्धा राहुल पाटील आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे ते खरोखरच अप्रिशिएट आहे की आम्हा सगळ्यांना आपल्यासारखे अधिकारी आम्हाला ज्या ज्या वेळेस लाभतात त्या त्या वेळेस एक डेव्हलपमेंट एक वेगळ्या पद्धतीने या संपूर्ण रायगड जिल्ह्याची होत असते आणि ती खऱ्या अर्थाने या ठिकाणी होत आहे. खरं तर आज या ठिकाणी भाषण करत असताना साहेब माझी दुसरी टर्म आहे, मी आमदार म्हणून काम करत असताना आज मला खऱ्या अर्थाने आनंद अभिमान या ठिकाणी वाटत आहे की आज तुम्ही व्यासपीठावर उपस्थित आहे. तुमची माझी जर राजकीय हिस्ट्री आणि सामाजिक कार्याची जर मी आपल्या समोर उभा जो आहे तो उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी सांगतो की नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते आमचं महत् भाग्य आहे की मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून जो आपल्या समोर उभा आहे, मी एक संघर्षातना उभा असणारा हा युवक आहे. मी माझी सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती काम करत असताना त्यावेळेस या ठिकाणी सांगेल की वयाचा 22 वर्ष वर्षाचा असताना त्यावेळेस मी रिलायन्समध्ये साहेब जॉबसाठी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी अशोक पोळेकर आपलं नेतृत्व काम पाहत होते आणि त्या माध्यमातून युनियनच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी रिलायन्सला जॉईन झालो. खंडू पाटील हे माझे काका, ते आपले युनियन लीडर होते आणि या सगळ्यांच्या माध्यमातून सुनील घरत आपण उपस्थित आहात सारेजण या ठिकाणी. मी त्यावेळेस जी माझी सुरुवात त्या ठिकाणी सामाजिक कार्याची त्या ठिकाणी केली आणि खऱ्या अर्थाने कामगारांवर अन्याय होऊ नये म्हणून त्यांचं नेतृत्व साहेब त्या ठिकाणी केलं. आणि शाबीरभाई 95ला कामगार मंत्री असताना त्या ठिकाणी मंत्रालयासमोर साहेब उपोषण बसणारा हाच तो तुमचा आज तुमच्या समोर उभा असणारा हा आमदार जो आहे तो महेंद्र थोरवेच आपला कार्यकर्ता म्हणून, शिवसैनिक म्हणून आपल्या नेतृत्वाखाली आपल्या सातत्याने 8:30 वाजता आपल्या घरी असेल, शेतावर असेल, ज्या त्या ठिकाणी आपण भेटाल तिथे आम्ही येऊन त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून भेटत होतो. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून मी त्यावेळेस माझ्या कार्याची सुरुवात केली. बाळासाहेबांनी त्यावेळेस असणाऱ्या शाबीरभाईंना कामगार मंत्र्यांना आदेश केला की शिवसैनिक उपोषणाला बसले, जाऊन त्या ठिकाणी त्यांना भेट द्या. शाबीरभाई आम्हाला उपोषण त्या ठिकाणी भेट द्यायला आले आणि त्यांनी आमचं उपोषण त्या ठिकाणी सोडवलं. त्याच दिवसापासून वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक म्हणून मी आपल्या समोर आतापर्यंत काम करत आलेलो आहे. आणि हा आदर्श नेहमीच साहेब आपण जे काम नवी मुंबईमध्ये उभं केलं, खरोखरच मी आज नाईक साहेबांबद्दल तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी माहिती देणार आहे की या नेतृत्वाने, असं नेतृत्व आपल्या समोर अभ्यासू नेतृत्व आहे, ज्ञानी नेतृत्व आहे की या नेतृत्वाने एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट, शहरी भागाचा विकास, उपनगरांचा विकास हा कशा पद्धतीने करावा, तर नवी मुंबईचं जे विजन नाईक साहेबांनी जे त्या काळामध्ये 4 दशकापूर्वी त्यांनी जो विजन त्यांनी ठेवलं आणि आज आपण पाहताय की नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने सोन्याचा धूर निघत आहे. अशा पद्धतीची डेव्हलपमेंट जर कोणी केली असेल तर ते नेतृत्व नामदार नाईक साहेबांच्या मुळेच आज आपण नवी मुंबईचं वैभव आपण सारेजण पाहताय. असं नेतृत्व आपल्या समोर आज वनमंत्री म्हणून उभं आहे. वनमंत्री म्हणून त्यांनी मागील काळामध्ये सुद्धा अतिशय उल्लेखनीय कामगिरी त्यावेळेस सुद्धा केलेली आहे. हरित महाराष्ट्र म्हणून त्यांनी जी संकल्पना राबवली गेली ती खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळ्या उद्देशाने त्यांनी त्यावेळेस सुद्धा जे काम सरकारच्या माध्यमातून उभं केलं ते खरोखरच उल्लेखनीय आहे. आणि म्हणून असं नेतृत्व आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी लाभलं. त्यांच्या नेतृत्वाखाली एक लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करत आहे. आज बघा या ठिकाणी त्यांनी किती विजन ठेवून काम करतात. राजकीय मुलं तर दोन्ही, संजीव माझा अतिशय जवळचा मित्र आणि आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी खासदार म्हणून त्यांचा प्रचार सुद्धा रात्रंदिवस आम्ही त्या ठिकाणी साहेब केलेला आहे, फक्त नाईक साहेबांचे चिरंजीव म्हणून. आणि आज नातू या ठिकाणी संकल्पाला घेऊन आलेले आहेत ते. म्हणजे असं विजन ठेवून संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करणारं हे नेतृत्व अतिशय ज्ञानी नेतृत्व म्हणून आम्ही सारेजण त्यांच्याकडे पाहतो आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव आम्हाला लाभला. हे खऱ्या अर्थाने आमचं साऱ्यांचंच भाग्य आहे. साहेब, या ठिकाणी आवर्जून आपल्याला एक गोष्ट आवर्जून सांगेन की एक इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे, एक व्याख्याते आहे, त्यांनी असं म्हटलं गेलंय, त्यांचं नाव आहे प्लेटो. मी खरोखरच त्यांची तुलना, त्यांनी केलेली त्या वाक्याची तुलना आपल्याशी असा करेल की त्यांनी असं म्हटलं गेलंय, to keep the society happy a governor should be wise. समाज सुखी होण्यासाठी शासनकर्ता हा ज्ञानी असावा लागतो आणि असं ज्ञानी नेतृत्व 4 दशके काम करणारं गणेश नाईक साहेबांच्या रूपाने या परिसराला आपल्याला संपूर्ण नवी मुंबई, कर्जत, आपल्या या संपूर्ण परिसराला लाभलेला आहे ना. असं नेतृत्व आपल्या बरोबर काम करत आहे, त्यांच्या नेतृत्वाबरोबर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आम्हाला फार अभिमान आहे. आणि खरोखरच आज जे विजन आपण या ठिकाणी साहेब ठेवलेलं आहे आणि आपण वनमंत्री म्हणून जे विजन ठेवून काम करत आहात, मगाशी नाईक साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये वनक्षेत्र जे आता आहे ते वनक्षेत्र आम्हाला अजून वाढवायचं, त्यासाठी अजून जागा लँड खरेदी करायची आहे. बघा किती विजन ठेवून काम करणारं हे नेतृत्व आहे की वनक्षेत्र जे आहे ते कमी न करता ते वाढलं पाहिजे या दृष्टीने काम करणारं हे नेतृत्व आहे. आणि म्हणून साहेब आपल्याकडनं जे जे आपण आतापर्यंत मी जे जे मागितलं ते ते आपण सढळ हाताने देत आलेलं आहे. आपण मला मुलासारखे मानता, आपण जे आतापर्यंत जे योगदान जे आपण मला जे काय गुरुतुल्य म्हणून आपण जे आतापर्यंत जे योगदान आपण दिलेलं आहे किंवा जे आम्हाला चेला म्हणून मला तुम्ही जे मला सहकार्य करत आतापर्यंत आलेला आहात ते खरोखरच आमच्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. अनेक प्रश्न कर्जतमध्ये प्रलंबित आहेत, परंतु मी एकच आपल्याला सांगेन की जे नव्याने डेव्हलपमेंट आम्ही कर्जतची करत आहे, कर्जत मी खऱ्या अर्थाने मी ज्या पद्धतीने आता आम्ही जे स्वप्न पाहिलेलं आहे की कर्जतचं नंदनवन व्हावं, कर्जतची एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या तालुक्याची या मतदारसंघाची व्हावी, या दृष्टीने साहेब मी काम करत असताना आपलं योगदान फार मोलाचं आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी मला कर्जत तालुक्यासाठी एक वनउद्यान आपण या ठिकाणी आम्हाला तुम्ही करून द्या, जेणेकरून आम्हाला कर्जतकरांना एक वेगळा आम्हाला अभिमान वाटेल की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र या ठिकाणी असताना एक वनउद्यान आमच्यासाठी त्या ठिकाणी असावं. आणि हा साहेब कर्जत हा राज्यमार्ग आहे, या राज्यमार्गावर साहेब आता आपण कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी कल्याण ते कर्जत हा राज्यमार्ग गेली कित्येक वर्ष साहेब यामध्ये फॉरेस्टच्या बरीचशी जागा या ठिकाणी आहे. मधील मागच्या वेळेला सुद्धा सीएमने तसे आदेश केलेले होते की ज्या ज्या वेळेला जे जे रस्ते आहेत, जे अस्तित्वातले रस्ते आहेत, त्या रस्त्यांना आपण फॉरेस्टनी त्या त्या ठिकाणी कारण नसताना आपण त्या ठिकाणी सांगताय की बाबा आपण या ठिकाणी फॉरेस्टची परमिशन घ्या, तर मग साहेब डेव्हलपमेंट त्या ठिकाणी थांबली जाते. तर राज्यमार्ग 76 हा जो आहे याच्यामध्ये असणारे आता आमचं शेळू असेल, नेरळ असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साहेब ऍक्सिडेंट या ठिकाणी होत आहे. तेवढाच भाग फक्त वनभाग असल्यामुळे त्या ठिकाणी डेव्हलपमेंट रस्ते थांबलेले आहेत. तर आपण तो आदेश या ठिकाणी देण्यात यावा, जेणेकरून कर्जत ते कल्याण हा मार्ग जो आहे हा संपूर्ण त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण होऊन त्या ठिकाणी ऍक्सिडेंटचं जे प्रमाण आहे थोडा भागच साहेब राहिलेला आहे, तो सुद्धा आपण या ठिकाणी पूर्ण करून द्यावा, जेणेकरून कर्जतचं जे स्वप्न आम्ही पाहिलेलं आहे आणि आपण या ठिकाणी आता जी नव्याने आपण जी लागवड या ठिकाणी वृक्ष लागवड करत आहात त्यामध्ये कर्जतसाठी जसं कर्जत नैसर्गिक दृष्ट्या जसं सौंदर्याने नटलेलं आहे तसं इथे लागणारी झाडं सुद्धा सुगंधी झाडं आपण लावावी त्या ठिकाणी सुद्धा आपण तसे आपण राहुलजी तो एक प्लॅन या ठिकाणी करावा की कर्जत एक कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नसताना अनेक मुंबईकर असतील, पुणेकर असतील, महाराष्ट्रातना देशभरातना लोक कर्जतमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात आणि या सगळ्यांच्यासाठीच आपण या ठिकाणी सुगंध वृक्ष लागवड या ठिकाणी करावी, जेणेकरून माझं कर्जत हे सुंदर कर्जत, ग्रीन कर्जत आणि या कर्जतचं खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी ग्रीन टुरिझम हब म्हणून या कर्जतची ओळख व्हावी अशा पद्धतीचं काम आपण या कर्जतसाठी वनमंत्री म्हणून आपण त्या ठिकाणी लक्ष देऊन करावं अशी आपल्याला आज या ठिकाणी विनंती करतो. आणि खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी आलात, आपण जो या ठिकाणी बहुमूल्य वेळ दिलेला आहे त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी साहेब आभार व्यक्त करतो. आणि सारे वनपाल असतील, वनरक्षक असतील आणि या ठिकाणी वन परिक्षेत्र अधिकारी असतील, आपलं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण खऱ्या अर्थाने वनाचं वनरक्षण करणारे सगळे अधिकारी आहात आणि ज्या पद्धतीचं काम आपण संपूर्ण कर्जत तालुक्यामध्ये करत आहात, संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये करत आहात, त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन.